पहिल्यांदा
ॲडव्हर्टिजमेंट देण्यात यावी, जेणेकरून रिसर्च करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की यांना असणारं जी स्कॉलरशिप मिळाली ती मिळाली नाही.
थोडं मला थोडं मला घे, मागे.
सुरुवात ती महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे. दुसरं जे आहे ते कॉमन
खाली घेऊ.
फंड आहे त्या सगळ्या असावा ती ताबडतोब शासनाने करावा आणि मागणी त्याला असताना पाठवतो.
त्यांना खाली ठेवायला मला पेजवरती घ्यावं लागतं साहेबांच्या.
तुम्ही म्हटले परिस्थिती आता अ, नेपाळ आणि बांगलादेश सारख्या याच्यामुळे सरकार त्या बाबतीत हे करेल. काय
पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे. सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे. तेव्हा त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या घाबरेपणाचा असताना फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर सुरुवात केलं पाहिजे. पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले, साधं पोलिसांनी दखल सुद्धा घेतली नाही, त्याची परिस्थिती आहे. तेव्हा दखलपात्र गुन्हा हा आपण केला पाहिजे आणि दखलपात्र गुन्हा हा करायचा असेल तर मंत्रालयासमोर शांततेने इथे जसं आंदोलन चालू तसं तिथेच आंदोलन चालू.
वरती घ्या.
सर सर तुम्ही जे म्हणताय की नेपाळ सारखी जी परिस्थिती आहे ती उद्भवू शकते का आपल्या देशामध्ये, मला असं वाटतंय?
दोन महिन्यामध्ये मला दिसतंय इथं काही राजकीय सुधारले नाही. दोन महिन्यामध्ये मला दिसतंय
मध्ये आहे पूर्ण
मध्यंतरी तुम्ही पण अंदाज पण बांधलं होतं की मध्यवर्ती इलेक्शन होऊ शकतं, म्हणजे त्याच एक
मला थोडस मागे वाटलं त्यांनी वरती.
त्याच्यामध्ये असणारं आहे की तिकडे असणारं लक्ष घातलं नाही.
काय राव, काय मोठे मोठे बूम काय.
मागून मागून येतो
परवा दिवसाचं असणारं त्याला स्ट्रिक्टनेस चॅनलवाल्यांनी दाखवलं आणि त्यामध्ये असणारं इथे आपली कालची कोर्टिया आपली बरोबर झालेली आज ती सांगण्यात आली की अनऑफिशियल होत, याचा अर्थ भारतीयांना गंडवण्याचा भाग चाललाय
वो क्या है चश्मा?
एका साईडला घेऊ, हा हा दुखतोय मला माहिती आहे, पण चेक
असं त्या ठिकाणी फसवण्याचा नाही तर गंडवण्याचा भाग चाललाय असं या ठिकाणी आहे. पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही, पन्नास टक्के टॅरिफ कमी झालं नाही, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधलीच जे फिगर्स येतात आहेत त्याच्यामध्ये एक कोटी दहा लाख आज एम्प्लॉईड जो आहे तो बेरोजगार होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जेम इंडस्ट्री जी आहे, लॅबग्रोन जेम इंडस्ट्री जी आहे, सुरत ज्याचं असणारं सेंटर आहे, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे बेरोजगारी वाढेल ती असं म्हटलं जातंय की पंधरा लाखाच्या आसपास आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
मला काही दिसत नाही.
आणि जे काही इतर गोष्टी अमेरिकेला जातात त्याच्यामुळे नॉन ऑर्गनाइज सेक्टरमधनं जातात, त्याच्यामधल्या असणाऱ्या दोन कोटी तीस लाख हा डायरेक्ट इफेक्ट होईल जर पन्नास टक्क्यामध्ये सूट काही मिळाली नाही, आणि त्याचा इफेक्ट आता व्हायला लागलेला आहे अशी परिस्थिती आहे. ज्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांना आपण काही सवलत द्यावी असा सरकारने विचार करायचा ठरवला तरी त्यांना शक्य नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो कमवता वर्ग आहे तो बेरोजगारी होईल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला हा सगळा कारागीर वर्ग आहे, वंचित वर्ग आहे असं त्या ठिकाणी मानलं. दुसरा जो आहे तो म्हणजे व्हाईट कॉलर, आणि तो I T sector मधला असणारा व्हाईट कॉलर आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा तो कामाला लागला आहे, खाऊन पिऊन सुखी आहे, समाधानी आहे. परंतु ट्रम्पने मध्यंतरी एक वक्तव्य केलं की आम्ही I T सेक्टरमध्ये जी कामं ऑफलोड केल्या जातात वेगवेगळ्या देशांमध्ये, त्याच्यात त्यांनी भारताचाही उल्लेख केला आणि भारतावरती आम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावणार. आता हा जर पन्नास टक्के टॅरिफ लागला तर आपण असताना आउट ऑफ कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जाऊ, आणि आउट ऑफ कॉम्पिटिशन आपण गेलो तर I T सेक्टरमधली सुद्धा बेरोजगारीचा भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शासन हे जेवढ्या लवकरात लवकर इम्प्रूव्ह करेल तेवढं माझं म्हणणं असं आहे की शांतता या ठिकाणी राहील नाही तर अशा तऱ्हेने आपण वळतोय की काय अशी भीती अनेक जण व्यक्त करतात.
थोड्या टॅरिफच्या निमित्तच उद्या आपल्याला नेपाळच्या दिशेने
हो, कारण का बेरोजगार ते अगोदरच बेरोजगारी आहे, त्याच्यामध्ये असणारा रोजगारवाले जे होते ते बेरोजगार होणार आहेत.
मोदीजींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, आपल्याला माहिती आहे.
Thank you.
रात्री.